Namaskar, तर स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. बरेच दिवस झाले आपला मोठा व्लॉग काय मी शेअर केलाच नव्हता, कारण तब्येत पण बरोबर नव्हती आणि वेळ पण नव्हता मिळत जास्त करून शूट वगैरे करायला. शॉर्ट व्हिडिओ मी रोजच अपलोड करायची एक एक तरी. तर आज सकाळचाच हा व्लॉग आहे. आज सकाळी उठायला पण मला उशीरच झालेला, 6:30 वाजता उठलेली मी. आज थंडी पण खूपच होती. अलाराम वाजून मी परत बंद केला, उठते 5 मिनिटांनी करून 6:30 वाजले मला उठता उठता. त्यानंतर मी अंगण झाडून घेतले. तो मागचा अंगण होता, हा समोरचा अंगण आहे, तो पहिल्यांदा झाडून घेतला. त्यानंतर या अंगणात झाडू मारायला आलेली, बराच उजेड पण झालेला, पण म्हटलं राहू दे आता अंगण तर साफ करायलाच पाहिजे. अंगण वगैरे साफ करून घेतलं मी.
कधी कधी
आई झाडतात, कधी कधी मी झाडते. तर म्हटलं आज मला झाडू दे अंगण. आज चतुर्थी पण आहे म्हणून केस पण धुवायची होती, म्हणून अंघोळीच्या अगोदरच म्हटलं अंगण पण झाडू मारून घेऊ. दोन्ही बाजूचे अंगण मी मस्त असे झाडू मारून स्वच्छ करून घेतले. काल संध्याकाळी अंगणात झाडू मारला नव्हता म्हणून आज जास्त धूळ पण होती आणि कचरा पण भरपूर पडलेला. मुलांची खाऊची कागदं किंवा असेच काही वाऱ्या विऱ्याने उडून आलेले कागदं वगैरे असतात ना, त्यामुळे आज सकाळी पण जास्तच घाण होती, म्हणून आज आंघोळीच्या अगोदरच झाडू मारून घेतलं मी. बाहेरील दोन्ही अंगणं झाडू मारता मारता मला 15-20 मिनटं गेलेली. अशा प्रकार हा आहे मागच्या बाजूचं अंगण. आपण मी झाडू मारून घेतला. झाडू मारल्यावर किती स्वच्छ वाटतं आणि प्रसन्न पण वाटतं. थोडा वेळ आंघोळीला उशीर झाला तरी चालेल, पण अंगण स्वच्छ असल्यावर मला पण बरं वाटतं. मी रोज आई पण झाडतात, म्हणजे कधी कधी मी पण झाडते. तर अशा प्रकारे हा समोरचा अंगणा पण मी स्वच्छ क्लीन करून घेतला. माझ्या या अंगणातील झाडांचा मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केलेला यामागे पाहू शकता तुम्ही, किती छान हिरवगार वातावरण असते सकाळी सकाळी. त्यानंतर आंघोळी वगैरे आवरून मी आलेले किचनमध्ये. पाहू शकता तुम्ही, रात्रीचीच क्लिनिंग करून ठेवल्यानंतर सकाळी असा ओटा बघायला मिळतो. तरी सकाळी पण मी एक कपडा फिरवून घेतेच, कारण रात्री कसे मुंग्या वगैरे फिरलेले असतात म्हणून एक कपडा मी फिरवून घेतेच. त्यानंतर लागलेली मी काव्याच्या टिफिनसाठी. काव्याला टिफिनमध्ये आज बनवलेली होती मी चपाती. आम्हा सर्वांना मोठ्या माणसांना आज उपवास असतो, तर ती म्हणाली मला तुम्ही खिचडी बनवाल ना नुसती बटाट्याची, तीच त्या चपातीसोबत. तर म्हटलं चालेल. तिच्यासाठी मी लवकरच बनवलेली. आम्ही दुपारी पण बनवली असती, पण तिच्यासाठी पण द्यायची होती म्हणून मी लवकरच बनवून घेतली. बटाटे उकडून घेतले, सालं काढून कट करून घेतली. मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर आणि मिरच्याच घेऊन मस्त असे बारीक करून घेतलेल्या. त्यानंतर अशा आपण नेहमीप्रमाणेच फोडणी देतो जिरे कढीपत्त्याची, तशी फोडणी दिली बटाट्याच्या खिचडीला. पाहू शकता तुम्ही, तिला पण अशीच खिचडी आवडते. आणि साबुदाणे पण मी काही रात्री भिजत टाकलेच नव्हते आज, म्हणून आज नुसतीच बटाट्याची खिचडी झाली. काव्याला टिफिनला देण्यासाठी पण आणि आम्हाला पण उपवासासाठी झाली.
खिचडी बनवायच्या अगोदरच मी त्याच्यापुरत्या 3-4 चपात्या बनवून घेतलेल्या. जाताना पण ती एक खाऊन जाते, जियांश एक खातो आणि टिफिनला एक दोन लागतात म्हणून जास्त काही चपात्या बनवल्यात नव्हत्या, राहून पण मग त्या कडक होऊन जातात म्हणून 3-4 चपात्या बनवलेल्या. खिचडी बनवता बनवताच काव्याची मैत्रीण पण आलेली, 1-2 वर्ष पुढची आहे ती, तिच्या पुढच्या वर्गातली, पण ती काव्याला सोबत घेऊन जाते कारण शाळा थोडी लांब आहे ना म्हणून. ती काव्याचे केस पण अजून विंचरायचे आहेत मला. ही भाजी बनवून झाल्यावर मला तिची केस पण विंचरायची होती. तर मी पटपट भाजी वगैरे बनवून घेतली. भाजी म्हणजेच 2 in 1 खिचडी भाजी. ती बघा माझ्या मागे आलेली आहे काव्याची मैत्रीण प्रांजल, सबस्क्रायबरच आहे ती पण आपली. तिला माहिती नव्हतं माझं शूट चालू आहे म्हणून, मागून तिला समजलं की शूट चालू आहे म्हणून. एकीकडे खिचडी बनवत होते तोपर्यंत काव्या टिफिनमध्ये चपाती काय पाण्याची बॉटल वगैरे भरत होती बॅगमध्ये. तिची ती तोपर्यंत पावडर वगैरे लावून घेते, टिफिन बॅग वगैरे भरून ठेवते. तोपर्यंत मी माझा हे बनवते जेवणाचा टिफिन वगैरे. त्यानंतर मग मी तिच्या वेण्या पण घालून घेतल्या. जियांश लवकरच शाळेत जातो, तिच्या अगोदरच 10:15 वाजता 10:30 वाजेपर्यंत काऊ जाते. जियांश 10 वाजता जातो का त्याचा 10चा क्लास असतो. अशा प्रकारे आपली खिचडी पण तयार आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यातच मी दाण्यांचा कूट टाकलेला, शेंगदाण्याचा कूट असा दरदरीतच, कारण जास्त पण म्हणजे असं पावडर टाईप केलं तर ती चिकट होऊन जाईल म्हणून अशी जराशी भरडच ठेवलेली. त्यानंतर मी ती भाजी तिच्यापुरती टिफिनमध्ये काढून थंड करत ठेवलेली आणि दुसरीकडे काव्याच्या वेण्या पण बांधून घेतल्या मी. वेण्या बांधता बांधता 1-2 दुसऱ्या पण मैत्रिणी आलेल्या, त्या लवकरच घरून निघतात, म्हणजे इथेच येतात त्या रोज, मग इथूनच त्या सर्व मिळून शाळेत जातात. दोघी तिघी जणी आहेत त्या. तिची काव्याची तयारी झाल्यानंतर मी माझी दुसरी घरातील कामं आवरायला घेतलेली. भांडी आपली सर्व सकाळची कामं नंतर मी आवरते. दोन्ही मुलं शाळेत गेल्यावर भांडी वगैरे मी घासून घेतली. या वेळेला दोन्ही मुलं शाळेत आणि ज्याच्या त्याच्या कामाला सर्व माणसं गेलेली असतात. आई बाबा आपण नाश्ता वगैरे करून मळ्यावर गेलेले असतात, तेव्हा मी एकटीच घरी असते, म्हणून मला ही सर्व कामं एकटीला पटपट आवरायला पण सोपं जातं. मध्ये मध्ये कोण बोलायला असलं की काम मध्येच माझं थांबतं, पण आता मी एकटीच होती म्हणून मस्त असं काम माझं एकटीचंच चालू होतं. सकाळची भांडी पण आपली भरपूरच असतात, म्हणजे चहा पाणी टिफिन नाश्ता वगैरे सर्वच भांडी असतात ना, त्याच्यामुळे सकाळची भांडी पण भरपूर असतात. त्यानंतर कपडे आता मी हल्ली भांडी घासायच्या अगोदर कपडे पण पावडरमध्ये भिजत ठेवलेले. त्यानंतर भांडी घासून झाल्यानंतर मी कपडे धुवून घेते. त्यानंतर लादी पण पुसून घेते. 11 वाजतात मला ही सर्व कामं आवरता आवरता सकाळची 11, 11:15 असे वाजतात. त्यानंतर मग दुपारचं जेवण, पण आज काय मला दुपारचं जेवण बनवायचं नव्हतं कारण उपवास होता म्हणून खिचडी बनवलेली. त्यानंतर काहीतरी मध्ये होईलच, रताळी पण उकडलेली सकाळी.
7-8 दिवस झाले मी मोठा ब्लॉग शेअरच केला नव्हता, छोटे छोटे शॉर्टच शेअर करत होते, कारण तब्येत पण माझी बरोबर नव्हती. घसा खूप दुखत होता. डॉक्टर बोलले की म्हणजे घशाला सूज आले आतून, त्याच्यामुळे जास्त जागरण वगैरे काही स्ट्रेस घ्यायचा नाही. आणि मेन म्हणजे मोठा व्हिडिओ जर एडिट करायचा असेल, व्हॉइस ओव्हर करायचा असेल तर मला रात्रीच करायला वेळ मिळायचा. त्याच्यामुळे मग मी जास्त शूटच करत नव्हते मोठा ब्लॉग, छोटे छोटे शॉर्टच शेअर करत होते मी मध्ये मध्ये. तर अशा प्रकारे माझी भांडी वगैरे घासून झाली. त्यानंतर मी लादी साफ करायला घेतली. लादी झाडू वगैरे मी अगोदरच मारून घेतलेलं. त्यानंतर मी लादी पुसून पण पटपट आवरून झालेली.
आज माझी कामं
दुपारचं जेवण पण बनवायचं नव्हतं, तर मला आज एक ब्लाऊज शिवून घ्यायचा होता माझा. माझी सकाळची कामं आवरून झाल्यानंतर मी तो ब्लाऊज पण माझा शिवून घेईन. ब्लाऊज पण बरीच शिवायची आहेत, पण मला मशीनवर पण बसायला वेळ मिळत नव्हता. दिवसभर कुठे दिवस जात होता पत्ताच लागत नव्हता किती दिवस. दुपारचं जेवण वगैरे आवरले की माझा मेडिसिन घेतल्यानंतर थोडा आराम करायची. त्यानंतर मी रोज संध्याकाळी चालायला पण जाते, त्याच्यासाठी 1 तास, आणि त्यानंतर आल्यानंतर आपलं रात्रीचं जेवण. असा दिवस माझा दिवसभर जायचा. पण आता ठरवलं आहे की जरा लवकरच उठून सकाळची कामं सगळी आवरून घेईन लवकरच, त्यामुळे मधल्या वेळेत मला दुसरी माझी बारीक सारीक कामं करता येतील. तर असं असतं माझं 7 ते 11चं रुटीन. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.